हाय, हॅलो, नमस्कार. मी सरदार जाधव आणि आज आपण एका वेगळ्या ठिकाणी भटकंतीला आलो आहे. कृषी पर्यटन करायला आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो. कृषी पर्यटनातली जी शेतीची माहिती घेण्यासाठी आपण अ, प्रगतशील शेतकऱ्यांनी जिथे कृषी पर्यटन स्थळं उभा केले तिथं जातो आहे. आता अशाच एका ठिकाणी आम्ही आलो आहे, बोरगाव, जे पन्हाळा तालुक्यामध्ये येतं आहे, या अ, बाजारभोगावकडल्या बाजूला. इकडल्या बाजूला नरके फॅमिलीचं एक मोठं अ, मोठी शेती आहे. जवळजवळ दोनशे एकराचा हा परिसर आहे पूर्ण आणि याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आता ड्रॅगन अ, शेती केलेली आहे, त्याच्या खालच्या बाजूला केळींची आहे, इथं तर अ, आंब्याची म्हणजे घनदाट आंब्यांचं ही जी दिसते ना झाडी, इथं एक हा प्रयोग केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला इथलं आवडलेली गोष्ट म्हणजे ही की जी अ, औद्योगिक क्रांतीची सुरुवात झाली असेल असं आपण म्हणू, की त्या काळापासूनची जी मशिनरीज आहेत, पाणी उपसायची किंवा अ, दळप कांडपाची किंवा सगळेच त्यावेळेपासूनची मशीन्स आहेत, ती त्यांनी इथं जतन करून ठेवलेत नरके फॅमिलीनं.
त्यावेळी
आणि सगळ्यात महत्त्वाचं ती चालू कंडिशनमध्ये आहेत. आणि याचं म्हणजे ह्या कृषी पर्यटनाचं एक वेगळं वैशिष्ट्य असणारच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मी ते बघताना भारावून गेलो, कारण मोठमोठी चाकं, मोठमोठी मशीन्स उचलताना सुद्धा फार मोठी क्रेनला सुद्धा फार कसरत करावी लागेल अशी ही वस्तू दिसतात. आणि तेवढ्या वस्तू त्यांनी जतन केल्यात, फार लांबून लांबून सुद्धा आणलेल्या आहेत त्याच्यातले काही गोष्टी.
हे कृषी पर्यटन आणि याच्या आजूबाजूची शेती, इथले शेतीतले प्रयोग जर पाहायचे असतील तर डिजिटल कोल्हापूरवरची ही डॉक्टर चेतन नरके साहेबांची मुलाखत आवर्जून बघा. कृषी पर्यटनाचं काम अजून अंडर डेव्हलपमेंट असल्यामुळे इतकं जास्त काही बघायला मिळणार नाही, परंतु शेतीतले प्रयोग मात्र तुम्हाला हमखास या ठिकाणी भेट दिल्यास बघायला मिळतील. मित्रांनो, शेती आणि शेतीमध्ये खूप काही आहे हे या मुलाखतीतून आपल्याला ऑफकोर्स कळून येईल. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ट्रॅव्हलर सरदार या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.